Green and green India international संस्थेचा स्तुत्य उपक्रम. अलिबाग, किहीम, वरसोली, आवास किनारपट्टीची स्वयंसेवकांनी केली उत्स्फूर्तपणे स्वच्छता. सालाबादप्रमाणे सप्टेंबर महिन्याच्या तिसऱ्या आठवड्यातील येणारा शनिवार हा जगभरात जागतिक किनारपट्टी स्वच्छता दिवस म्हणून साजरा केला जातो. या दिवशी जगभरात त्या त्या विभागातील जवळची किनारपट्टी स्वयंसेवकांकडून स्वच्छ केली जाते. हजारो टन कचरा या दिवशी वेचून त्यांची योग्य विल्हेवाट लावली जाते. आज green and green India international या संस्थेच्या रायगड युनिटने अलिबाग, किहीम, वरसोली आणि आवास या किनारपट्टीवर किमान पंधरा किलोमीटर अंतरावरील कचरा उचलून किनारपट्टी स्वच्छ केली. यावेळी green and green India international संस्थेचे अध्यक्ष बिपुल हजारिका, संस्थेचे मुख्य दिशादर्शक चार्लिंग गोगाई, संस्थेचे महाराष्ट्र प्रमुख संतोष थोरात, संयोजक अतुल कोठारी, संतोष पुरव, सागर थोरात, राहुल जोशी, मल्हार थोरात, पायल आमरे, रत्नाकर घरत व मोठ्या संख्येने स्वयंसेवक उपस्थित होते.
आज सकाळपासून अलिबाग बीचवरती green and green India and international ह्या संस्थेच्या माध्यमातून अतिशय स्तुत्य असा उपक्रम या ठिकाणी राबवलेला आहे. बरेचसे स्वयंसेवक या ठिकाणी स्वइच्छेने येऊन, मी आता बघितले की जवळजवळ ऐंशी वर्षाचा म्हातारा माणूससुद्धा ह्या बीचवरच्या दगडांमध्ये जाऊन प्लास्टिक खेचून आणत होता आणि तो प्लास्टिक पिशवीमध्ये टाकत होता. ही प्रेरणा खरंच नवतरुणांना, मुलांना, नागरिकांना घेण्यासारखी आहे. बऱ्याचदा स्व- क- कचरा करावा कसं हे कळतच नाही, करून जातं माणूस. पण ज्यावेळी हे प्रत्यक्ष पाहिलं जाईल कचरा करणाऱ्यांनी, तर ते नक्की प्रेरणा घेतील की आज स्वयंसेवी लोकांनी या ठिकाणी येऊन या बीचवरची स्वच्छता केलेली आहे आणि ही प्रेरणा नक्कीच अ, ही फलदायी ठरेल.
भारत माता की जय! वंदे मातरम! स्वच्छ भूमी.
Karjat Live साठी जतीन मोरे, वाघोशी.